भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव फिरलो सर्वीकडे नाही मिळाली कुठेच अशी ज्ञान धारा. तत्व शब्द नियमांनी आहे पुरेपूर मानव धर्माची शाळा. माझे नाव ऋषभ रामचंद्रजी सेलोकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव चर्चा बैठकीचे महत्त्व काय असते व आपल्या भगवंत कार्याचा चर्चा बैठकीला मानवधर्माची शाळा का म्हणतात याबाबत माझा अनुभव सादर करीत आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी मानवधर्माची स्थापना करून आपल्यासारख्या गोर, गरीब, दुःखी, कष्टी लोकांना एका भगवंतांचा परिचय देऊन आपल्याला सुखमय जीवन दिले. आम्ही 2016 साली आपला हा परमात्मा एक मार्ग स्वीकार केला. मार्गात येण्याचे मुख्य कारण याबाबत सविस्तर माहिती मी माझ्या प्रथम अनुभवात दिलेली आहे. आम्ही मार्गात आल्यावर मी, एक दादा आणि कार्यकर्ता श्री रवीजी मोहतुरे काकाजी यांच्यासोबत रामटेक या गावाजवळ एक लहानसे गाव आहे, तिथे हवन कार्य व चर्चा बैठक होती. आम्ही तिथे जाण्यास निघालो. जात असताना मला काकाजींनी विचारले की आता पप्पांची प्रकृती कशी आहे? मी सांगितले की मार्गात येताच माझे वडील ठीक झाले व त्यांचा लकवा पण पूर्ण ठीक झाला. आम्ही मार्गात येण्याअगोदर वडिलांना गोंदिया या शहरातील देशी औषधे दिली होती, पण आराम काही लाभत नव्हता. अनेक डॉक्टरी उपचार केले तरीही समाधान मिळत नव्हते. परंतु या मार्गाचा स्वीकार करताच सर्व दुःख दूर झाले व दररोज तीर्थ बनवून दिल्याने वडिलांना आराम झाला. विचार विनिमय सुरू असताना गाडीमध्ये मला विचार आला की महानत्यागी बाबा जुमदेवजी यांची जन्म दिनांक व वर्ष काय असेल? हा प्रश्न माझ्या मनात आला. आम्ही या मार्गात नुकतेच आलो होतो, यामुळे मला ही माहिती असणे आवश्यक वाटले. असा विचार करीत आम्ही हवन कार्यस्थळी पोहोचलो. हवन कार्य संपल्यावर भगवंत कार्याची चर्चा बैठक सुरू झाली. सर्व सेवक, मार्गदर्शक आपल्या परीने सुंदर असे मार्गाप्रती मार्गदर्शन करीत होते. तेव्हा एका काकाजींना मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली व त्यांनी बाबांचा जन्म दिनांक व वर्ष सांगितले. त्या क्षणी मला मिळालेला इच्छा अनुसार भोजन नुसार माझे मन हर्षित झाले. माझ्या मनात तेव्हाच हा विचार आला की मी जेव्हा या हवन कार्य व चर्चा बैठकमध्ये येत असताना माझ्या मनात हाच प्रश्न होता की बाबांची जन्म दिनांक काय असेल आणि जेव्हा ते सेवक काकाजी मार्गदर्शन करत असताना त्यांनी सांगितले की महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्म 3 एप्रिल 1921 आहे. तेव्हाच मी बाबांच्या प्रतिमेकडे बघितले आणि प्रणाम करून मनात म्हटल की बाबा, मी येत असताना मला जन्म दिनांक माहिती नव्हती, पण इथे आल्यावर कोणाला न विचारता मला जन्म दिनांक माहिती झालं, कारण हे माझे प्रथम हवन कार्य व चर्चा बैठक उपस्थिती होती. तेव्हा मला भगवंत कार्याचा चर्चा बैठकीची जाणीव झाली व कळले की मनात काहीही प्रश्न आले की भगवंताला विनंती करून ते सांगावे. भगवंत बरोबर आपल्याला मार्ग दाखवितो आणि मार्गदर्शन करतो. त्या दिवसापासून माझ्या मनात काहीही प्रश्न आले की सर्वप्रथम भगवंताला विनंती करतो आणि काहीही त्रास असला की ते सांगतो. आपण भगवंताची लेकरे आहोत. ते आपली व्यथा ऐकतात व आपले दुःख दूर करतात. परंतु आपले दुःख तेव्हाच दूर होते जेव्हा आपण नियमित भगवंत कार्याचा लाभ घेतो. सेवक संमेलन, जनरल हवन कार्य, भगवंत कार्याची चर्चा बैठक यामध्ये जर आपण निरंतर जात राहिलो की आपल्याला मार्गाप्रती योग्य मार्गदर्शन मिळून आपण आपल्या चुका या माध्यमातून सोडवितो व याच माध्यमातून आपण भगवंताला योग मागतो. आपल्याला मार्गाप्रती योग्य माहिती मिळते. म्हणून सर्व सेवकांनी नियमित तत्व, शब्द, नियमांचे पालन करावे व नियमित भगवंत कार्याचा लाभ घ्यावा. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव ऋषभ रामचंद्रजी सेलोकर. पत्ता मऊ हमालपुरा, ता. पो. कामठी, जी. नागपूर. मार्गदर्शिका श्रीमती सरस्वताबाई श्रावणजी मोहतुरे, कामठी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.